सोलापुरातील वाहनचालकांना समन्स, वाहतूक नियम मोडल्याचा दंड भरा. राष्ट्रीय लोक अदालतीवेळी शहरातील नऊ हजार आठशे सोळा जणांना शहर वाहतूक पोलिसांनी वाहतूक नियम मोडल्याबद्दल समन्स बजावले होते. त्यातील तीन हजार एकशे पंचेचाळीस वाहन चालकांनी अंदाजे सव्वा कोटींचा दंड पुढील कारवाईसाठी टाळली होती. आता अठ्ठावीस सप्टेंबरला होणाऱ्या लोक अदालतीपूर्वी शहर पोलिसांनी तेरा हजार बेशिस्त वाहन चालकांना समन्स बजावले आहेत. त्यांना आता वाहनांवरील दंड भरून पुढील न्यायालयीन कारवाई टाळावी लागणार आहे. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते सायंकाळी पाच या वेळेत सोलापुरातील जिल्हा व सत्र न्यायालयासह जिल्हाभरातील सर्व तालुका न्यायालयात राष्ट्रीय लोक अदालत पार पाडणार आहे. दोन हजार चोवीस या वर्षातील ही तिसरी राष्ट्रीय लोक अदालत आहे. ज्यांना या लोक अदालतीच्या अनुषंगाने समन्स नोटिसा प्राप्त झाली आहेत, त्या सर्वांनी अठ्ठावीस सप्टेंबरला न्यायालयात येऊन तडजोडीने ते प्रकरण मिटविता येणार आहे. लोक अदालतीत फौजदारी तडजोडपत्र प्रकरणे, बँक वसुली प्रकरणे, कलम अडोतीस एन आय ॲक्टची प्रकरणे, अपघात प्राधिकरणाकडील प्रकरणे, कामगार वाद, वीज व पाणी देणे बाकीची प्रकरणे, वैवाहिक वाद, भूसंपादन मोबदला तसेच बँक, सहकारी बँका, पतसंस्थांच्या वसुलीची दरखास्त, बँक लवाद दरखास्त अशा प्रकरणांचा समावेश असतो. या लोक अदालतीत समक्ष हजर राहण्यास अडचणी असल्यास त्यांना व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे देखील उपस्थित राहण्याची सोय आहे.